शिर्डी येथील संजीवनी इंटरनॅशनल स्कूल या शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन अगदी उत्साहपूर्ण वातावरणात आणि जल्लोषात साजरे करण्यात आले. मराठी चित्रपटसृष्टीची आघाडीची अभिनेत्री सोनाली कुलकर्णी या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होती. यासह नाशिक येथील मराठा विद्या प्रसारक मंडळाच्या सरचिटणीस श्रीमती निलिमाताई वसंतराव पवार या देखील प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यासह संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, कलावती कोल्हे, संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेच्या संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे, संजीवनी शाळेचे प्रिन्सिपल डायरेक्टर अशोक कुमार जैन, संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डीच्या प्राचार्या सौ सुधा सुब्रमण्यम, हेडमिस्ट्रेस माला मोरे उपस्थित होते. यावर्षी संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डी या शाळेनं एक कथा सरित सागर ही थीम घेऊन इतिहासातील काळाच्या पडद्याआड असलेले जे स्वातंत्र्य सैनिक, राजे ज्यांनी आपल्या देशासाठी आहुती दिली, अशा सर्वांची एक वेगळी कथा नृत्य प्रकारातून मुलांनी सादर केली. याप्रसंगी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी बोलताना सांगितलं की एखादा कलाकार घडवणं याची सुरुवात ही शाळेपासून होत असते आणि ती संधी संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डी शाळेत मुलांना नक्कीच मिळते, हे या कार्यक्रमावरून पाहायला मिळालं. आजपर्यंत जेवढ्या स्कूल आणि कॉलेजमध्ये स्नेहसंमेलन बघितली, परंतु संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शाळेसारखं स्नेहसंमेलन कधीच कुठं बघितलं नाही, याचं मला कौतुक वाटतं. यासह त्या पुढे म्हणाल्या की माझ्या काळात जर मला अशी विविध कलागुणांना वाव देणारी शाळा भेटली असती तर मी खूप भाग्यवान असते. खरंच या शाळेत शिक्षण घेणारे विद्यार्थी नशीबवान आहेत की त्यांना संजीवनीसारखी शाळा मिळाली. डे बोर्डिंगच्या माध्यमातून मुलांना जीवनात ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या सर्व गोष्टी या शाळेत दिल्या जातात, हे सांगताना त्यांनी संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे आणि डॉक्टर मनाली कोल्हे यांचे भरभरून कौतुक केले. यासह यावेळी त्यांनी मुलांसमवेत अप्सरा या गाण्यावर नृत्य सादर केले.
त्याचं कारण असं आहे की माझा आगामी चित्रपट आहे ज्याचं नाव आहे मोगल मर्दिनी छत्रपती तारा राणी. याविषयी मनाली मॅडमला पण माहिती नव्हतं आणि मला इथे बोलवण्याचं तर ते कारण नव्हतंच, पण ज्याला म्हणतो ना डेस्टिनी, नशीब, सुंदर योग, सुवर्ण योग जुळून येणे, ते आज इथे झालं. आणि आज मला जे सादरीकरण पाहायला मिळालं ते बघून मी भारावून गेले. पण म्हणून इथे येण्याची जी संधी मला मिळाली आहे त्याचं समीकरण इतकं सुंदर जुळून येईल असं मला वाटलं नव्हतंच. मी या समीकरणावर येईन. आजपर्यंत मी बऱ्याच स्कूल्स, कॉलेजेसच्या ॲन्युअल फंक्शन्सना भेट दिलेली आहे. मी स्वतः शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना माझी सुरुवात देखील अशाच मंचावरनं झाली आहे. मला वाटतं कलाकार घडवणे याची सुरुवात आपल्या शाळांमधनं होत असते आणि तेव्हापासून आतापर्यंत जिकडे जिकडे स्नेह संमेलनाचे कार्यक्रम मी पाहिले आहेत, इतका उत्कृष्ट कार्यक्रम मी कुठेही पाहिला नाही आजवर. आणि हे चित्रपटातला डायलॉग नाहीये, मी जेन्युइनली अगदी मनापासून हे म्हणू इच्छिते, इतकं समजून उमजून विद्यार्थ्यांना काय सांगायला हवं, त्यांनी ते आत्मसात करून समोरच्यांना कसं सांगायला हवं, मला नाही वाटत कुठल्याही वार्षिक संमेलनात एवढा विचार केला जातो. नुसती गाणी वाजतात, ती बॉलिवूडचीच असतात आणि मुलं नाचतात, एवढं काय ते आपल्याला ॲन्युअल गॅदरिंगमध्ये बघायला मिळतं. पण आजचा हा जो सोहळा मी पाहते आहे तो इतका वरवरचा नसून खोलवर आहे आणि ते फक्त आजच्या वार्षिक संमेलनापुरतं नाही, तर त्याची सुरुवात ही रोपटं लावण्यापासून झालेली आहे हे लक्षात येतं. आणि लक्षात येणारी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ही आहे की आता आपल्या भारताची शिक्षण पद्धती ही बदलत आहे, ह्याची प्रचिती मला आज इथे या कार्यक्रमामध्ये येऊन झाली.
यावेळी बोलताना निलिमाताई पवार यांनी आपल्या भाषणातून मुलांना मार्गदर्शन करताना मुलांना अभ्यासाचं महत्त्व सांगितलं. मुलांना व्यसनापासून दूर ठेवणं तसेच पालकांनी देखील व्यसन करू नये असं सांगत मुलांना जी गोष्ट हवी आहे ती लगेचच उपलब्ध करून देऊ नका, त्यांना पैशाची अडचण भासू द्या, जेणेकरून त्यांना पैशाची किंमत कळेल आणि प्रत्येक अडचणींवर समस्यांवर स्वतःला मार्ग शोधता येईल. पालकांनी आपल्या मुलांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवत त्यांच्याशी गप्पागोष्टी कराव्यात, त्यांना मेहनत करण्यासाठी प्रवृत्त करणं गरजेचं आहे, कारण मुलं हीच संपत्ती आहे असं त्या म्हणाल्या. याचबरोबर त्यांनी विविध देशातील शिक्षण पद्धतींची उदाहरणंही दिली आणि संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शाळेचं कौतुक केलं.
स्टेजवर सुद्धा 30-30चा ग्रुप होता. इतकं सोपं नाहीये हे.
नर्सरीच्या मुलांना इथं उभं राहून त्यांनी त्यांची कला सादर करणं, पण त्याचा बघायचा सुद्धा आनंद आपल्याला सगळ्यांना झाला. नुसता घोड्यावर आपला मुलगा बसला कौतुकानं तरी आपल्याला खूप छान वाटलं. हे शाळेचं यश आहे असं मी म्हणेन. त्यांचा मी हे बघितला, पिनॅकल हा त्रैमासिक अंक बघितला, किती ॲक्टिव्हिटीज घेतात. मी सहज मोजल्या, 3 महिन्यातल्या 30-40च्या वर ॲक्टिव्हिटीज झालेल्या आहेत. म्हणजे वर्षभरामध्ये नक्की 100 पार करत असतील असं मला वाटतं. मग ह्याच्यासाठी प्रत्येक टीचरला मेहनत घ्यावी लागते, त्याशिवाय हे होत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या टीचर्सला आणि मनालीसारख्या व्हिजनरी मॅडमला मी सॅल्यूट करेल. आणि ऑलिम्पियाडमध्ये नंतर अजून बऱ्याच ह्याच्यामध्ये मी बघितलं की खूप तुम्हाला हे मिळालेले आहेत, मुलांना बक्षिसं मिळालेली आहेत. 26 नॅशनल, 43 स्टेट लेवलचे आणि 133 डिस्ट्रिक्ट लेवलची. साधी गोष्ट नाही ही. आणि शिवाय परत टेकफेस्ट कोडिंगमध्ये सुद्धा मुलं भाग घेतात. म्हणजे जे ग्रामीण भागातल्या इंजिनिअरिंग कॉलेजमधल्या मुलांना जे जमलं नाही ते तुम्ही इथं तुमचा मुलांना पाठवून एक उंची गाठली आहे असं मी म्हणेल. त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं, ज्या ज्या मुलांनी ह्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन. आणि ज्याची गरज आहे, विद्यार्थी 8 तास शाळेत असतो, पण लक्षात घ्या 16 तास विद्यार्थी घरी असतो. आपण घरी कसं वागतो, सगळे तसं वागतात असं मला म्हणायचं नाहीये. मी 12 वर्ष एका सामाजिक संस्थेमध्ये सेवा दिलेली आहे, ज्याची विद्यार्थी 2 लाख आहेत. त्यामुळे मला जो अनुभव आलाय तो थोडासा तुमच्याशी शेअर करावा असं मला वाटतं. 100% पालक तसे आहेत असं मला म्हणायचं नाही, पण जे काही थोडेफार पर्सेंटनी असतील, तुमचं अनुकरण 200% मुलं करत असतात. तुमचं चालणं, तुमचं बोलणं, तुमचं वागणं, तुम्ही खरं बोलता की खोटं बोलतात, की मुलाला सांगतात की मी घरात नाही म्हणून सांग, तुमची भांडणं, तुम्ही जर मुलांसमोर काही काही अर्धा टक्क्यांनी जरी दारू पित असाल, विडी ओढत असाल, तंबाखू खात असाल, तर मुलं तुमचं अनुकरण करणार आहे. तेव्हा माझे हात जोडून विनंती आहे, तुमचं बाळ ही तुमची संपत्ती आहे. ती संपत्ती कशी वाढवायची हे तुम्हाला ठरवायचं आहे. तुम्ही शाळेत घातलं, तुम्ही एवढी फी भरली म्हणजे तुमचं काम संपलं असं अजिबात नाही. उलट दोघांपैकी आईनी की वडिलांनी कोणी वेळ द्यायचा हे ठरवून घ्या. वडिलांना वेळ नसेल तर आईनी फुल टाईम आपल्या मुलाकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण एक किंवा दोन मुलं आहेत, अतिशय मौल्यवान तुमची बाळं आहे जी तुम्ही तळ हाताच्या फोडाप्रमाणे त्यांना जपतात. त्यांना थोडंसं काही झालं, त्यांचा नंबर खाली वर गेला तरी भांडायला सुद्धा तयार असतात. मला माहीत नाही इथं तसं आहे की नाही, पण आमच्याकडं मात्र तसं होतं. स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे, त्या काळी त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की प्रत्येक भारतीयानं जपान बघावा.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक मनाली कोल्हे यांनी केलं.
The biggest achievement other than academics of this year is when our students victoriously triumphed over college students of IIT Bombay and clinched a 1 lakh rupee cash prize. They went for competing through different zonal levels, and finally when national level competition was held in IIT Bombay, there both the schools among almost 25 students, they clinched a cash prize of 1 lakh rupees. Principal ma'am has already elaborated the soaring performances of our students, be it aerobics, MLB, national softball, swimming, rope skipping. Sanjeevanites are scaling high in all the categories of sport. The credit for the same goes to our fleet of sports teachers, which is headed by our HOD Virupaksha Reddy sir. And for IIT, the credit goes to Aditya Gaikwad sir. I'd like to request all the parents to give a round of applause for both of them.
Sanjeevani international school शिर्डीच्या या वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध सादरीकरणानं उपस्थित सर्वच भारावून गेले.
ताराबाई, आपण तर दुर्गेचे भद्रकालीचे रूप धारण केले. आम्ही स्तिमित झालो. मासाहेब, हेच रूप त्या औरंग्यास दाखवायची वेळ आली आहे. तो विषवृक्ष महाराष्ट्राच्या पवित्र मातीत फोफावतोय आणि आपलंच माणसं त्याला खत पाणी घालताय. याचे शल्य जिवाळी सोसवत नाही हो आम्हाला. त्या विषवृक्षाच्या मुळावरच घाव घालणे गरजेचे आहे आणि मग ह्या दगाबाज फांद्या आपोआप गळून पडतील. जेव्हा त्या औरंग्याची कबर ह्या दख्खनच्या मातीत खोदू, तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांची बलिदानाचे उसने फेडू शकू. हर हर महादेव.
हर मराठा पागल है स्वराज का, शिवाजी राजे का, भगवे का.
रघुबा से हार गई तो कोई ध्यान नहीं देगा, पर अगर रघुबा एक औरत से हार गए तो सब तरफ उनकी तू तू होगी. रघुबा ने कहा कि किसने कहा हम यहाँ लड़ने आए हैं, हम तो उसके बेटे के मौत पर अफसोस करने आए हैं. और इस तरह अहिल्याबाई ने अपनी समझदारी से बिना लड़े जीत हासिल की. सब उनकी प्रशंसा करने लगे. अहिल्याबाई होलकर हमेशा से ही नारी जगत के लिए प्रेरणा स्रोत रही है. उन्होंने न कि अपने पति और ससुर के देहांत के बाद राज्य की गद्दी संभाली, बल्कि एक ऐसे शासन का उदाहरण पेश किया जो हर दौर के लिए आदर्श बन सकता है. का प्रसाद समझकर कभी लीजिए ना अपने हाथों में, कभी अपने गोद में बिठाकर खिलाइए ना इसको. यदि आप सारा लाड़ प्यार उस विट्ठल पर ही न्यौछावर कर दोगे तो इस नन्हे विठ्ठल के हिस्से में क्या आएगा? ये गीली मिट्टी. विठ्ठल, अब दोनों विठ्ठल को आप ही संभालिए, मुझे कुएं से पानी लेने जाना है, ध्यान रखिएगा.
आज अपने विठ्ठल के लिए मटका बनाऊंगा और प्रतिदिन इस मटके में पानी भर के अपने विठ्ठल को स्नान कराऊंगा.
बाबू, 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 बाबू.
होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी.
आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
1937 को मुंबई में हुआ.
तेजस, बेटा तेजस, कहाँ हो? देर हो रही है.
मामा, मुझे जगह नहीं है, मैं कहाँ बैठूं?
अरे बेटा, यहाँ बैठो, देखो कितनी जगह है.
माँ, कहाँ? आपके पास तो मेरी छोटी बहन है.
अरे तेजस, देर हो रही है, थोड़ा एडजस्ट कर लो.
अरे पापा, आप ऐसा करो, कार खरीद लो.
अरे बेटा, अभी हम गाड़ी नहीं खरीद सकते.
क्यों जी, आपने ये न्यूज नहीं देखी? ये तो नई कार है, नैनो कार. हमारे पड़ोसी पांडे जी ने भी खरीदी है, ये देखो.
जो उड़ना है.
हाथ से मैं रगों में खून के संग इस जुनू को खोल के रख, कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख, जोड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल के रख, कसौटी वक्त की है, हौसलों को तोल के रख, जोड़ना है तुझे ऊंचा, परों को खोल. मत मांगेंगे जाग तेरा कीमत भर देना, जब नजदीक से देखे तो खुशियों के आंसू आए, तू नजरों को वो मंजर देना.
याप्रसंगी विद्यार्थ्यांचे पालक आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.